मी संत श्री आशारामजी बापूजी यांची फॉलोअर आहे आणि त्यांच्याच प्रेरणेनं हा महिला उत्थान मंडळ ट्रस्टचा आपण बुक स्टॉल उभारलेला आहे. हरिओम. मी सुनीता पुण्यातून आणि मी IT job करते. तर हा जो आपला बुक स्टॉल आहे तो संत श्री आशारामजी बापूजी यांच्या प्रेरणेने महिला उत्थान ट्रस्ट यांच्या वतीने बुक स्टॉल आपण उभारण्यात आलेला आहे. तर मागच्या वर्षी पण आपल्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि आपले भगवद्गीता, जीवन रसायन, आरोग्यनिधी, योग वशिष्ठ ही सगळी पुस्तकं खूप विकली गेली आणि प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसाद दिला. यावर्षी आपण मोठा बुक स्टॉल घेतलेला आहे आणि प्रेक्षकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. तर संत श्री आशारामजी बापूजी यांचे 400हून अधिक आश्रम आहेत पूर्ण विश्वभर आणि त्यांचे गुरुकुल चालतात, महिला उत्थान मंडळ चालतं. आदिवासी भागामध्ये आपण दिवाळी भंडारे आणि बाकीचे भंडारे पण करतो. युवा सेवा संघ आहे, योग वेदांत सेवा समिती आहे आणि अशा सगळ्या संस्थांद्वारे त्यांचे अनेक कार्यक्रम चालतात. बालसंस्कार केंद्र चालतं. 14 फेब्रुवारी आपण मातृपितृपूजन दिवस साजरा करतो. 25 डिसेंबर आपण तुळशी पूजन दिवस साजरा करतो. पुण्यामध्ये आपण 1 लाखापेक्षा जास्त तुळशी वाटतो आणि तुळशी पूजन आपल्याकडं एक पुस्तक आहे, ते फक्त 10 रुपयाचं आहे. याच्यामध्ये तुळशीची पूर्ण महिमा दिलेली आहे. तुळशीचे सगळे आध्यात्मिक फायदे, आरोग्यासाठी होणारे फायदे दिलेले आहेत. तसंच आपलं हे जे दिव्य प्रेरणा प्रकाश पुस्तक आहे, हे आजच्या यूथसाठी अतिशय चांगलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्या महान संतांचं चरित्र दिलेलं आहे आणि ब्रह्मचर्यापासून होणारे फायदे आजच्या पिढीला अतिशय उपयुक्त असं हे पुस्तक आहे. आपल्याकडे सुमारे 15पेक्षा जास्त लँग्वेजेसमध्ये सुमारे 600पेक्षा जास्त पुस्तकं अवेलेबल आहेत आणि ती सगळी पुस्तकं अतिशय कमी किमतीत अवेलेबल आहेत. तर असं हे आपलं आध्यात्मिक पुस्तकांचं स्टॉल आहे आणि कृपा करून सगळ्यांनी या स्टॉलला व्हिजिट द्या अशी नम्र विनंती. Thank you so much.
Majha India news, Fergusson college ground, Shivajinagar, Pune.